सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे व डॉक्टर राखी माने, डॉक्टर अरुंधती हराळकर, डॉक्टर सुहासिनी वाळवेकर यांनी टीबी आरोग्य विभागामध्ये कोटींचा भ्रष्टाचार केल्याचे उघड होत आहे. सोलापूर महापालिकेमध्ये आरोग्य विभागाच्या विविध योजनांचा बट्ट्याबोळ करून आरोग्य विभागामध्ये मनमानी कारभार व हिटलरशाही चालू करून सर्वसामान्य कर्मचाऱ्यांना हिटलरशाही आणि दादागिरी करत आहेत. संविधानिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला मूलमंत्र समता, न्याय, स्वातंत्र्य, बंधुता हे सर्व बाजूला ठेवून कर्मचारी व इतर लोकांवर हिटलरशाही, हुकुमशाही चालू आहे. जाणीवपूर्वक मागासवर्गीय लोकांना आणि कर्मचाऱ्यांना मानसिक त्रास देत आहेत. अशा भ्रष्टाचारी व जातीवाचक वागणूक देणाऱ्या अधिकाऱ्यांना त्वरित SIT मार्फत चौकशी करून बडतर्फ करा आणि त्यांच्यावर ॲट्रॉसिटी व मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून स्थावर मालमत्तेची आणि कुटुंबाच्या मालमत्तेची बनावट बोगस कागदपत्रांच्या आधारे नोकरी मिळवली त्याचीही उच्चस्तरीय चौकशी मार्फत SIT मार्फत करावी. तसेच उपायुक्त आशिष लोकरे हे स्वतःला हिटलर हुकुमशाही महापालिकेत गाजवत आहेत. त्यांचे दोन वसूलदार त्यांनी ठेवले आहेत. त्यांचे नाव गुप्त ठेवलेले आहेत. ते अनेक विभागातून हप्ते वसुलीचे काम करतात. चार पुतळा येथील चौपाटीचेही दर महिन्याला वसुली होते. ते उपायुक्त आशिष लोकरे यांना आणून देतात. एक श्रीकृष्ण आणि तीन गवळणी महापालिकेच्या आरोग्य विभागांमध्ये भ्रष्टाचार करत आहेत. अशा पद्धतीचे पत्र माननीय पंतप्रधानांच्या पोर्टलवर तक्रार करण्यात येत आहे. तसेच मुख्यमंत्री, नगरविकास मंत्री, समाज कल्याण मंत्री, अनुसूचित जाती आयोग, SITचे प्रमुख यांना पत्रव्यवहार करून या भ्रष्टाचाराची संपूर्ण माहिती घेण्यात येत आहे. ही बातमी सोलापूरच्या जनहितार्थ असून स्मार्ट सिटीच्या या नावाला कलंक लावणारी असून त्वरित त्यांना बडतर्फ करा, त्यांच्या स्थावर मालमत्तेची चौकशी करा.